नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आज मी आहे कोपरखैरणे येथील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल येथे. आज माझ्या समवेत आहेत Dr. Chaitanya Kulkarni, जे या हॉस्पिटलमध्ये गेले नऊ वर्षाहून अधिक काळ कन्सल्टंट फिजिशियन म्हणून सेवा बजावत आहेत. त्यांचं वैद्यकीय शिक्षण लातूर आणि कोल्हापूर येथून झालंय आणि मधुमेहासंदर्भातलं त्यांचं आणखी तपशीलवार शिक्षण वेल्लोर येथून ते घेत आहेत. पावसाळी आजार आणि त्यावरील उपचार या संदर्भात मी त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे. तर Dr. Chaitanya Kulkarni यांचं मी आमच्या या मुलाखतीच्या सदरामध्ये हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल राजेंद्र घरत प्लस आपले Nave Shahar या यूट्यूब चॅनलचे प्लस आपल्या बातमीचे मी आभार मानतो.
डॉक्टर, पहिलाच प्रश्न नेहमीप्रमाणे, वैद्यकीय क्षेत्रात यायचं ठरवलं होतं का? आणि याला जोडून आणखी एक प्रश्न की बऱ्याचदा आपल्या पालकांचे, आपल्या पूर्वजांच्या काही अतृप्त राहिलेल्या इच्छा असतात, त्या आपल्या मुलाबाळांकडून, अपत्यांकडून पूर्ण घ्यायला करून घ्यायला बघतात. तर तसं काही झालं का तुमच्या बाबतीत?
खरं तर डॉक्टर बनण्याचं दोन मेन रिझन आहेत. एक, ह्याचं श्रेय माझ्या आई वडिलांना जास्ती आहे बाकी सगळ्याच्यापेक्षा. मी जिथून लहानाचं मोठं झालो, किल्लारीच्या आसपासच्या ह्याच्यामध्ये भूकंपानंतरची परिस्थिती आणि अंडर प्रिव्हिलेज जो एरिया होता त्यामधून माझ्या आईला असं वाटलं की कोणीतरी आपल्या घरातलं एक डॉक्टर असावं, सेवा देण्यासाठी झालं पाहिजे.
सेवा देण्यासाठी जावं
पैसे कमवायचे भरपूर साधन आहेत, पण मेडिकल प्रोफेशन असं एकमेव प्रोफेशन आहे ज्याच्यात तुम्हाला पैसा मिळतो त्याचबरोबर सेवेचं समाधान पण मिळतं, प्रतिष्ठा तर चांगली मिळते, ते तर ऑब्व्हियसली.
आणि प्रतिष्ठाही चांगली मिळते. आता पावसाळ्याला धुवाधार सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मी सगळीकडे पाहतो की दवाखाने फुल आहेत, जिकडे तिकडे रुग्णांच्या रांगाच्या रांगा आहेत. तर पावसाळ्यामध्ये विशेष करून कोणते आजार लोकांना सतावतात, त्यातही तुमचं स्पेशलायझेशन वृद्धांच्या बाबतीमध्ये, ज्याला जेरियाट्रिक ट्रीटमेंट म्हणतात, त्या बाबतीमध्ये आहे. मधुमेह व्यवस्थापन, चयापचय अनियमितता, त्याच्यावरचं आपलं विशेष अभ्यास आहे. तर हे सगळं काय सांगतं की पावसाळ्यात कोणते आजार रुग्णांना सतावतात आणि त्याबद्दल रुग्णांनी कशी काळजी घ्यायची?
युजली पावसाळा हा आपल्याकडे पावसाळा म्हणजे एकदम हर्षोल्लास आणि हे आहे, पण ह्या पावसाळ्यात जेवढा उत्साह येतो त्याचबरोबर रुग्ण जे आपण आता जे मेन्शन केलं की हॉस्पिटल भरून जातात.
बरोबर.
युजली हा पिरियड ना एक उन्हाळ्याच्या एकदम ह्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर दमट हवामान होतं.
हम्म.
दमट हवामानामध्ये जंतूंचं वाढण्याचं प्रमाण खूप जास्त असतं.
जास्त
जंतूंची संख्या जितकी जास्ती तितकं आजारांचं प्रमाण जास्ती.
बरोबर.
त्याचप्रमाणे पावसामुळे पाणी साचून राहतं, मग मच्छर म्हणजे डासांची उत्पत्ती वाढते, त्यामुळे येणारे आजार, पाणी साचून राहिल्यामुळे त्याच्यामध्ये वाढणारे वेगवेगळे जंतू आणि ह्यामुळं हळूहळू आजारांचं प्रमाण वाढतं.
नक्कीच.
पण ह्या काळामध्ये मेजर हे होण्याचं म्हणजे वातावरणातला जो बदल आहे, सडन झालेला बदल, एकदम कडक उन्हाळा आणि त्याच्यामध्ये पावसानंतर एकदम ते बदलतं, त्यामुळे जंतूंचं प्रमाण वाढतं बेसिकली.
बदल, लगेच पावसाळा. तर मग असं जर प्रमाण वाढतंय तर याच्यामध्ये आपल्या घरात असणारे ज्येष्ठ नागरिक, वृद्ध मंडळी, ज्याच्यावर तुमचं स्पेशलायझेशन आहे, तर त्यांना कसं जपायचं, त्यांनी स्वतःला कसं जपायचं आणि घरच्यांनी त्यांची काळजी कशी घ्यायची?
हा, काळजी कशी घ्यायची? स्पेशली वृद्धांच्या बाबतीमध्ये आजकाल जे लाईफस्टाईल डिसीज वाढत आहेत, आपण म्हणतो जे चयापचयाचे आजार आणि म्हणजे डायबिटीस आहे, हृदयरोग आहेत आणि ह्यामुळं हे जे एल्डरली पॉप्युलेशन आहे, वृद्ध आहेत आपले, ते प्रोन असतात छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्यामध्ये सिव्हिअर हे म्हणजे प्रमाण त्यांचं ना जे ह्याचं असतं आजाराचं तीव्रता ती खूप जास्त असू शकते.
हा, बरोबर.
म्हणजे डेंग्यूचा साधा आजार आहे म्हणजे तो त्या ह्याच्यामध्ये थोडं जास्त तीव्रतेनं होऊ शकतो. तर अशा ह्याच्यामध्ये वृद्धांना त्यांचं हायड्रेशन मेंटेन ठेवणे, पाण्याचे व्यवस्थित हे मेंटेन ठेवणे, मच्छर आणि डास यांच्यापासून संरक्षण ठेवणे आणि पिण्याचं पाणी व्यवस्थित असणे.
हम्म हम्म दूर
सगळ्यात बेसिक गोष्ट ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे पाण्याचं स्वच्छ आणि विशेषतः उकळून थंड केलेलं पाणी हे जास्त सोयीचं असू शकतं.
सोयीचं आहे.
व्यव दिवसाला दोन ते तीन लिटर पाणी, ऑब्व्हियसली काही काही आजारामध्ये पाण्याचं रिस्ट्रिक्शन असतं किडनीच्या आजारामध्ये, तेव्हा त्यांनी त्याच्यानुसारच पाणी प्यावं, पण दिवसाला दोन ते तीन लिटर पाणी व्यवस्थित पिणे, डासांपासून स्वतःचा बचाव करणे आणि मेडिकेशन जे आहेत ते वेळच्या वेळेवर घेणे.
हम्म हम्म बरोबर.
कारण एखादा डायबिटीसचा गोळीचा आपण मिस केला, डोस मिस केला, त्यामुळं होणारे कॉम्प्लिकेशन जास्ती आहेत. आपल्याला एक गोळी वाटते पण त्याचे कॉन्सिक्वेन्सेस खूप जास्ती असतात.
हा सगळा नवी मुंबईचा जो भाग आहे हा एकेकाळचा गावाखेड्यांनी बनलेला आहे. इथे दलदल होती, शेजारीच खाडी आहे, त्यामुळे मच्छरांचं प्रमाण अधिक आहे. तर त्यावेळचं म्हणजे मी साधारण पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, इथे पालिकेने सुद्धा no malaria to no malaria ही मोहीम सुद्धा राबवली होती. तर आता जिकडे तिकडे बांधकाम होत आहेत. हा, आता इथे सिमेंट कॉन्क्रीटचं जणू जंगल उभं राहिले. इथल्या अनेक रासायनिक कंपन्या सुद्धा बाहेर गेल्या, इथून सोडून गेल्यात कंपन्या आणि I T hub इथे वाढलेले आहेत. तर अशा काळामध्ये नवी मुंबईतल्या मच्छरांचं प्रमाण कमी झालंय असं वाटतं तुम्हाला?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. याचा रिलिव्हन्स कसं आहे ना, एक अनुकूलता म्हणून एक खूप सुंदर शब्द आहे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये त्याला आपण अडॅप्टेबिलिटी म्हणतो.
हम्म.
आपण अडॅप्ट होतच माणसाच्या रूपापर्यंत आलो, तसं ना ह्या मच्छरांचं सुद्धा अडॅप्टेशन आहे.
अच्छा,
हा, जसं आपण समजतो की फक्त स्टॅग्नंट वॉटर म्हणजे जिथे साठे आहेत तिथेच मच्छर, आधी जसं मल दलदल होती तिथे होते.
साठलेले पाणी, डबकं वगैरे,
आता ना तुम्ही जर नोटीस केलं तर आपण हायर फ्लोअरला गेलो तरी तिथे पण मच्छर असतात, तिथे कुठे पाणी साचलं असतं उघड्यावरती नाही.
मच्छर असतात. हो.
पण हे अडॅप्टेबिलिटी आहे ह्या विशेष आहे ह्या डासांचं की अगदी हायर फ्लोअरला पण हे आहे.
हम्म.
त्यामुळं आजार कमी झालं पण तीव्रता कदाचित वाढली, प्रमाण पूर्णपणे कमी झालं असं म्हणता येत नाही अजून पण.
हम्म. म्हणतायत.
आधी जसं दलदल होते ना तसं गटारी आहेत, साचून राहिलेलं पाणी आहे, सगळ्याच गोष्टीवरती कंट्रोल असतोच असं नाही.
बरोबर बरोबर, खरं आहे.
पाऊस खूप जास्त होतो त्यामुळे पाणी साठून राहतं, तेवढं पाणी पुरेसं आहे त्याच्या हे उत्पत्ती होण्यासाठी.
त्यांची उत्पत्ती आणि वाढ व्हायला.
एक्झॅक्ट. आणि आपली वाढती लोकसंख्या, त्यामुळं सांड वाढलेलं सांडपाणी, त्याचा निचरा प्रत्येक वेळी होईलच असं नाही,
हो, अर्थातच. आता पावसाळा असो, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, कुठलाही ऋतू जरी असला तरी पोटा पाण्यासाठी तर सर्वांना बाहेर पडायचंय. तर तुम्ही आम्ही पांढरपेशे लोक काय किंवा कष्टकरी जनता काय. आता जे नवी मुंबई हे वेगाने विकसित होणारं शहर आहे, त्यामुळे इथे भरपूर बांधकाम एकाच वेळी चालू असतात. अगदी नवी मुंबई, उरण, पनवेल, द्रोणागिरी, उलवा ही बाजू जरी घेतली किंवा इकडे शिळफाट्याकडील बाजू घेतली, प्रचंड प्रमाणावर बांधकाम सुरू आहे. तिथे कष्टकरी लागतात, गवंडी, मजूर, सुतार हे सगळे लागतात. तर मग त्यांनी पावसाळ्यात तर त्यांना काम करायचंय, त्याशिवाय ते त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न कसा सुटणार? तर त्या जो कष्टकरी घटक आहे किंवा बाजारात रस्त्यावर बसून भाजी विकणाऱ्या महिला आहे, पाऊस असो ऊन असो काय असो त्यांना ते कामं करायचे, किंवा सतत पाण्याशी संबंध येणाऱ्या मोलकरणी, पाण्याशी संबंध, ऊन वारा पाऊस थंडी काही असो त्यांना काम करायचं, तर यांना एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल?
करावं कायम. हा, ह्यामध्ये काय आहे, आता तुम्ही म्हणला तसं ह्याच्यावर पोट आहे लोकांचं बांधकाम, ह्या ठिकाणी आपण छोट्या छोट्या उपाययोजना करू शकतो.
हा,
म्हणजे जसं की आता बांधकामाच्या ठिकाणी पाणी उघड्यावरती साचू न देणे, जिथे जिथे पाण्याचा निचरा होईल अशा गोष्टी करणे, किंवा जिथे पाणी साठवून ठेवायचं ते कव्हर्ड असलं पाहिजे, झाकून ठेवायला पाहिजे.
बरोबर, झाकून ठेवायला पाहिजे.
दुसरं म्हणजे कामावरती जात असताना समजा तुम्हाला पावसात काम करायचंच आहे, भाग पर्याय नाहीये, भाजी विक्रेते आहेत त्यांना तिथे उभारूनच विकणे आहे, अशा वेळेस स्वतःला कव्हर करून घ्यायचं.
हो,
साध्या सिंपल गोष्टी, छत्री छत्रीचा वापर करणे, रेनकोट असतील आजकाल अवेलेबल भरपूर आहेत.
बरोबर,
स्वतःला जेवढं कोरडं ठेवता येईल तेवढं ठेवायचं.
प्रयत्न करायचा,
ह्या उपर पण आपण भिजलो तर जेवढं शक्य लवकर आपल्याला स्वच्छ होता येईल, कोरडं होता येईल तेवढं करायचं.
कोरडं होत आहे तो प्रयत्न.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं कपडे, जेवढे कव्हर राहतील ह्या दिवसांमध्ये तेवढं जास्त उपयोगाचं आहे.
म्हणजे आपलं शरीर झाकलेलं असतं, कपड्यांनी झाकलेलं असतं.
शरीर जेवढं झाकलेलं असेल. हा, तर कारण ना एक खूप इंटरेस्टिंग माहिती सांगतो. डेंग्यूचा जो मच्छर आहे, डेंग्यू मलेरिया दोन्ही जे आहेत ते डासांमुळे उद्भवणारे आजार आहेत.
हो, अगदी.
डेंग्यू हा व्हायरल इलनेस आहे, मलेरिया हा पॅरासायटिक, म्हणजे जंतू वेगळे आहेत दोन्हीचे.
हम्म हम्म
तर डेंग्यूचा मच्छर हा दिवसा चावतो आणि मलेरियाचा मच्छर हा दिवसात कुठल्याही पण स्पेशली संध्याकाळी जास्त असतो.
हो, रात्री कुठल्याही वेळी चालेल, संध्याकाळी उशिरा चालेल.
हा, तर मग हे याचं रिलेव्हन्स असं आहे की दिवसा काय होतंय, मच्छर चावल्यानंतर काय होतंय.
हम्म हो,
आपण युजली आपली कन्सेप्ट असते की संध्याकाळी दरवाजे बंद करा, मच्छरला येऊ देऊ नका.
संध्याकाळी जास्त बंद करा,
पण डेंग्यू हा दिवसा चावणारा डास आहे, इतका जास्त धोकादायक आहे, जास्त धोकादायक आहे.
मग तो तितकाच धोकादायक आहे, जास्तच, उलट जास्तच धोकादायक. डॉक्टर, मला सांगा, आता या कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये गेली नऊ वर्ष आपण कार्यरत आहात, तर या सर्व काळामध्ये सर्वसाधारणपणे कोणत्या आजाराच्या तक्रारी घेऊन लोक इथे येतात?
ह्याचं ना उत्तर आपण दोन टप्प्यामध्ये देऊ. युजली काय, आता जो सध्या पावसाळ्याचा सीझन आहे त्यामधले आजार थोडे वेगळे आहेत आणि एक non communicable disease, communicable ना पावसाळ्यामध्ये ना संसर्गजन्य आजार जास्त असतात.
हम्म बरोबर
पावसाळ्यामध्ये ना तीन प्रकारचे मेन आजार येतात आपल्याकडे. एक मॉस्किटो म्हणजे मच्छरांवरती असलेले, दुसरं पाण्यामधून होणारे आणि तिसरं म्हणजे हवेमधून होणारे.
बरोबर. हम्म
मच्छरांपासून होणाऱ्यामध्ये डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया हे मेजर आहे. आपल्या इथे डेंग्यू आणि मलेरियाचं प्रमाण खूप जास्त आहे, चिकनगुनियाचं प्रमाण थोडंसं ह्या दोन आजारांचं प्रमाण जास्त आहे.
नवी मुंबईत जास्त आहे तुलनेने.
चिकनगुनिया तुलनेनं कमी आहे. काही वर्षांपुढे आपल्या इथे चिकनगुनियाची साथ आली होती, आता पण डेंग्यू आणि मलेरिया हे सीझनली ह्या काळात जास्त असतं.
हो, जास्त
त्यानंतर वॉटर बॉर्न डिसीजमध्ये आपल्याकडे आता कमी झालं, पण कॉलरा हे खूप महत्वाचं हे होतं.
हम्म
आता कॉलराचे रुग्ण कमी आहेत, पण अनआयडेंटिफाईड गॅस्ट्रोएंटरायटिस आपण म्हणतो, म्हणजे हगवणीचा प्रकार जो म्हणतो आपण तो आहे.
अच्छा,
म्हणजे प्रत्येक वेळी त्याचा जंतू कोणता हे जरी नाही कळालं तरी कंटॅमिनेट म्हणजे दूषित अन्नपदार्थ खाणे, दूषित पाणी ह्याच्यामुळे लागणारं लूज मोशन आणि हे पर्सिस्टंटली आहे.
त्यातून होणार आहे.
टायफॉइड हा एक मेजर हे आहे ह्या काळामधला.
बरोबर.
जसं गॅस्ट्रोएंटरायटिस आपण एक वेग टर्म झाली, टायफॉइड हा स्पेसिफिकली सॅल्मोनेला टायफी हे एक त्या जंतूमुळे होणारा आजार आहे, ह्याचं पण प्रमाण आपल्याकडे आहे जास्त.
हम्म बर बर.
हे आपण म्हणजे ह्या सगळ्याच्यापासून जॉन जे आपण जॉन्डिस म्हणतो किंवा कावीळ म्हणतो, तर कावीळचे दोन तीन प्रकार आहेत.
कावीळ कावीळ
त्यातलं इस्पेशली पाण्यापासून म्हणजे खाद्यपदार्थ आणि पाण्यातून होणारे हेपॅटायटिस ए आणि ई ह्याचे पण पेशंट आपल्याकडे ह्या नवी मुंबई रिजनमध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी येतात पेशंट तसे. पण ह्यांचं तिसरं एक आजार आपण बोलत होतो ते म्हणजे हवेमधून होणारे, जसं की एरियल बॉर्न म्हणजे फ्लू आहे, कॉमन कोल्ड आपण म्हणतो, फ्लू झाला हे म्हणतो ते आहे.
बोला. एरिया.
आणि आता सध्या आपल्या ॲट करंट स्वाईन फ्लूचे पेशंट बरेच आहेत, हा, पण तीव्रता कमी.
हम्म आहे
पेशंट झिका हा पण एक मॉस्किटो बॉर्न व्हायरस आता सध्या तरी नाहीये आपल्या, अजिबात नाही सध्या तरी आपल्या इथे अजूनपर्यंत नोटिफाय नाही झालंय झिका.
ते झिका वगैरे काय म्हणतात, झिका प्रकार पण आहे आपल्या परिसरात आहे? अजिबात नाही,
पण स्वाईन फ्लूचे बरेच पेशंट, पण तीव्रता कमी आहे, म्हणजे घाबरण्यासारखं असं नाहीये.
कमी नाही.
त्याचे सिम्पटम अगेन आपण जसं कॉमन कोल्ड, सर्दी खोकला तसंच होतं. एखाद दुसऱ्यामध्ये ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत, म्हणजे डायबिटीस, हायपरटेन्शन आहे किंवा वय एकदम लहान आहे, खूप काही मेजर सर्जरी, अशा लोकांमध्ये तीव्रता जास्त असू शकते, त्यामुळे काळजी. तर तिन्ही यांचं काळजी घेण्याचं एकच, आपण जसं आधी बोललो तसंच व्यवस्थित पाणी पिणे, गरम करून थंड केलेलं पाणी पिणे, व्यवस्थित कपडे घालणे आणि आजूबाजूच्या घराच्या मच्छरांचे जे उत्पत्तीचे ठिकाण आहेत ते न होऊ देणे, हे बेसिक आपले हे केलं की व्यवस्थित आहे. आणि जेवढ्या शक्य आपल्याला सिम्पटम जाणवतील तेवढ्या लवकरात लवकर डॉक्टरांना भेटून ज्या आजारानुसार आहे त्याचा व्यवस्थित उपचार घेणं. मनाने उपचार घेणं खूप धोकादायक होऊ शकतं. आजकाल आपण ओव्हर the counter बरेचसे ड्रग्ज मिळतात, आपण घेतो, त्यामुळे अँटीबायोटिक रेझिस्टन्स खूप वाढतोय आणि त्याच्यामुळं ज्यांना गरज आहे, जेव्हा गरज आहे ना तेव्हा ते अँटीबायोटिक काम करत नाही.
आणि आता एक शेवटचा प्रश्न थोडक्यात. आता पावसाळा सुरू आहे, तो दीड दोन महिन्यात थांबेल, त्याच्यानंतर थंडीला सुरुवात होईल, पुन्हा संधी काळ येईल, हा पावसाळा संपून हिवाळा सुरू होईल, तर त्या काळात रुग्णांना कोणत्या आजारांचा जास्त धोका असतो?
बरोबर आहे. धोका इस्पेशली त्या काळामध्ये ना जेव्हा आहे की हवा दाट होते, पावसाळा संपून होणार, पावसाळा आणि हिवाळा ना थोडं वातावरणातली डेन्सिटी वाढते.
हम्म संपलं,
उन्हाळ्यामध्ये असं हवा डेन्सिटी कमी झाल्यामुळं हवेचे करंट जास्त असतात, त्याच्यामध्ये नाही, त्यामुळे जे प्रदूषण असतं ना ते साचून राहतं, त्यामुळे ना प्रदूषणाशी रिलेटेड आजार आहेत, श्वसन संस्थेचे जे विकार आहेत ते हिवाळ्यामध्ये जास्त असतात.
बरोबर, अच्छा, ते हिवाळ्यात
त्यामुळं त्या काळात जे इस्पेशली वृद्ध लोक आहेत, ज्यांना अस्थमा आहे, दमा आहे, अस्थमा आहे, अशा लोकांना सांभाळणं जास्त गरजेचं आहे.
दमा अस्थमा. तर दर्शको, हे आहेत Dr. Chaitanya Kulkarni. पावसाळ्यात होणारे आजार आणि त्यापासून आपण आपल्या घरातल्या वृद्धांचा, आपला स्वतःचा, आपल्या परिसराचा बचाव कसा करावा, काय काळजी घ्यावी याच्याबद्दल त्यांनी आम्ही विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थित तपशीलवार उत्तर दिली. त्याशिवाय पावसाळ्यानंतर आता लवकरच जो हिवाळा सुरू होणार आहे त्या काळातही होणाऱ्या आजारांबद्दल अवगत केलं, त्याबद्दल मी डॉक्टरांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दर्शक हो, Dr. Chaitanya Kulkarni यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली? ही मुलाखत असणाऱ्या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहा आणि आपलं Nave Shahar YouTube channel subscribe करा. धन्यवाद.